मिरजेतील प्रलंबित विकासकामांना गती देण्याचे आदेश, आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांची मनपा प्रशासनाला तंबी. मिरज शहरातील प्रलंबित विकासकामे तातडीने पूर्ण करण्याचे स्पष्ट आदेश मिरजेचे आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी सांगली मनपा प्रशासनाला दिले. शहरातील विविध नागरी समस्या, रखडलेली कामे आणि जनतेच्या तक्रारी यांचा आढावा घेण्यासाठी मनपा मुख्यालयात घेतलेल्या बैठकीत त्यांनी ही तंबी दिली. सुमारे दोन तास चाललेल्या बैठकीस मनपा आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त, विविध खात्यांचे प्रमुख अधिकारी आणि भाजपाचे स्थानिक पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित होते. बैठकीतील महत्त्वाचे निर्णय आणि सूचना. गणेशोत्सवात कोणतीही आकारणी नाही. मागील वर्षीप्रमाणे यंदाही मंडळांना स्टेज व मांडवासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. भाजी मंडईचे काम दोन महिन्यांत पूर्ण करावे. तब्बल तेरा कोटी रुपये खर्च करूनही सहा वर्षांपासून रखडलेले भाजी मंडईचे काम तातडीने पूर्ण करून दुसऱ्या इमारतीचे काम सुरू करण्याचे निर्देश. ड्रेनेज लाईनचे काम चार महिन्यांत पूर्ण करावे. शहरातील अनेक ठिकाणी खोदाई करून कामे अर्धवट ठेवलेली असून नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. ही कामे चार महिन्यांत पूर्ण करण्याचे आदेश. पंधरा ऑगस्टपासून चार सिग्नल यंत्रणा कार्यान्वित. शहरातील प्रमुख चौकांमध्ये सिग्नल बसवण्याचे काम अंतिम टप्प्यात असून स्वातंत्र्य दिनापासून चार ठिकाणी सिग्नल सुरू होणार. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाचे रखडलेले काम लवकर पूर्ण करावे. मंजूर निधी असूनही काम लांबणीवर टाकल्याबद्दल नाराजी व्यक्त करून त्वरित काम पूर्ण करण्याची सूचना. समुद्र कंपनीवर चौकशी आणि कारवाईचे आदेश. एलईडी दिव्यांच्या रखडलेल्या व निकृष्ट कामामुळे कंपनीवर कारवाईसाठी तपास अहवाल मागवला. भटक्या कुत्र्यांवर नियंत्रणासाठी विशेष मोहीम. वाढत्या कुत्र्यांच्या त्रासावर उपाययोजना करण्याचे आदेश. डॉन व्हॅन व कर्मचारी वाढवून दररोजचा अहवाल सादर करावा. मिरज शहराला लहान शववाहिकेची मंजुरी. अरुंद गल्ल्या लक्षात घेऊन नवीन लहान शववाहिका मंजूर करण्याची घोषणा. इतर महत्त्वाचे विषय. कृष्णाघाट स्मशानभूमीतील डिझेल दाहिनीची देखभाल, बालगंधर्व नाट्यगृहाची दुरुस्ती यावरही सकारात्मक चर्चा. या बैठकीत अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे मंजूर निधी परत गेल्याबद्दल आमदार खाडे यांनी संताप व्यक्त करत जबाबदार अधिकाऱ्यांना सुनावले. विकास कामांची अंमलबजावणी ठोसपणे करण्याचे आदेश देत जनतेच्या समस्या वेळीच सोडवण्यावर भर दिला.